गुढीपाडवा आणि मराठी नववर्षानिमित्त Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोपरायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
पलूस येथे मनसे जिल्हा उपाध्यक्षावर जीवघेणा हल्ला. पलूस येथे मनसे जिल्हा उपाध्यक्षावर भर दुपारी झालेल्या जीवघेण्या हल्ल्याने एकच खळबळ उडाली आहे. याबाबत मनसे जिल्हा उपाध्यक्ष अविनाश जाधव यांनी पलूस पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद दिलेली आहे. याबाबत पलूस पोलीस स्टेशनकडून मिळालेली माहिती अशी: फिर्यादी अविनाश संभाजी जाधव, वय पंचेचाळीस वर्ष, धंदा शेती, राहणार बांबवडे, हे आपल्या कामानिमित्त पलूस येथे आले होते. आपले काम आटपून दुपारी बांबवडेला जात असताना त्यांच्यावर दुपारी तीनच्या सुमारास आंधळी रोड येथे एका किराणा दुकानासमोर जीवघेणा हल्ला केला आहे. याबाबत संशयित आरोपी दादा गायकवाड, राहणार पलूस, तालुका पलूस, जिल्हा सांगली याला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. याबाबत जखमी अविनाश जाधव यांनी स्वतः फिर्याद दिली आहे. फिर्यादी यांनी पलूस पोलीस ठाणे हद्दीतील बेकायदेशीर अवैध धंदे कारवाई होण्याबाबत मार्च दोन हजार चोवीस मध्ये पलूस पोलीस ठाणे येथे लेखी निवेदन दिले होते. त्याचा राग मनात धरून आरोपी याने फिर्यादीला शिवीगाळी दमदाटी करून त्याच्या हातातील चाकूने फिर्यादीचे दोन्ही हाताचे दंडावर मारून दुखापत करून जखमी केले आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन थोरबोले, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण साळुंखे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कॉन्स्टेबल भिंगारदिवे हे करीत आहेत.